नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतीमाल बाजारातील अस्थिरता कायम आहे. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये दुपारपर्यंत जवळपास 2% वाढ झाली होती. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत कापसाचे भाव 82.50 सेंट प्रतिपाऊंडवर पोहोचले होते, तर देशातील वायदेही 460 रुपयांनी वाढले होते. देशातील वायदे 58,800 रुपयांपर्यंत वाढले, तर बाजार समित्यांमधील भावपातळी 7,200 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान कायम होती. तर बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होत आहे. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनच्या भावात आज आंतरराष्ट्रीय बाजारात काहीशी वाढ झाली. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत $11.80 प्रतिबुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे $346 प्रतिटनांवर होते. तर देशातील बाजारात सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहे. सोयाबीनची बाजारातील आवकही कमी झाली, पण भाव पातळी आजही 4,200 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीन भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई कायम आहे. टोमॅटोचा भाव बहुतांश बाजारांमध्ये 1,000 रुपयांपेक्षा कमी झालेला दिसून येत आहे. बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहेत. टोमॅटोचे भाव कमी असल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव 600 रुपयांपासून सुरू होत आहे, तर सरासरी भाव पातळी 1,000 ते 1,200 रुपयांच्या दरम्यान आहेत. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाच्या भावातील वाढ कायम आहे. आवक सरासरीपेक्षा कमीच असल्याने भावाला चांगला आधार मिळत आहे. सरकारची खरेदी सुरू असल्याने हमी भावाचाही आधार आहे. तसेच यंदा देशातील उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटले, त्यामुळे गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2,300 ते 2,800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हरभऱ्याच्या भावातील वाढ कायम आहे. बाजारातील कमी आवक आणि चांगल्या मागणीमुळे हरभऱ्याला सध्या चांगला भाव आहे. यंदा उत्पादन घटल्याने बाजारातील आवक सरासरीपेक्षा खूपच कमी आहे. ऐन आवकेच्या हंगामातही आवक सरासरी गाठत नसल्याने भाववाढ झाल्याचे व्यापारी सांगत आहेत. सध्या हरभऱ्याला प्रति क्विंटल सरासरी 5,500 ते 5,900 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तर हरभऱ्याचा हा भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आत्ताच सबस्क्राईब करा.